भाऊ, मी भिवंडीवरून आलोय.
कोणाकोणाचे ब्लॉग बघता तुम्ही?
बाकी भाऊचे, तुमचे, रोशन दादाचे.
वा वा वा.
बाकी आई बी बरं ना?
सर्व बरे आहेत. आल्याबद्दल धन्यवाद भाऊ तुमचा.
Thank you, thank you भाऊ.
आता कुठे चालले तुम्ही?
अभी चालू आहे इथं तुर्भ्याला चाललोय.
तुर्भ्याला चालले.
टेम्पो आहे.
तर भाऊचा इथं टेम्पो आहे. भाऊने आपलं दुकान चालू बघितलं ना, भाऊ भेटण्यासाठी थांबले, त्याबद्दल भाऊचं खरंच मनापासून धन्यवाद.
लागतील नाही. सावकाश, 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 सावकाश म्हणून.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच दुकानावरती आलोय. सकाळचे वाजले 8 वाजले. तर आलोय, तो जो थोडाफार मावरा आहे तो लावायचा आहे. आई आणि दादा गेले दवाखान्यात. जो थोडासा मावरा आहे ना तोच लावायचा आहे, आई बोलली. आणि सकाळी आलो बाई नाही, कुत्रे घाण बघा किती गेले. इथं घाण आहे, तिथं घाण आहे. नशीब पेट्यावर नाही नाचले. पेट्यावर नाही नाचत, पण खाली लय घाण करतात. हे काही घाण. तर चला, आलो तर पहिले साफसफाई वगैरे करून घेऊ, नंतर बघू. आणि आपल्या ब्लॉगमध्ये आज कंटिन्यू राहा. आज काहीतरी नवीनच बघायला भेटेल तुम्हाला नक्कीच. फक्त तसंच कंटिन्यू राहा. आज आम्ही चाललो आहे, नाही नाही सांगणार नाही ते, तुम्ही नक्कीच बघा ब्लॉगमध्ये कुठं चाललं काय. पहिले दुकान वगैरे लावून घेऊ बघा. 8 वाजल्यात ना. क्लायमेट बघा सकाळचा असं असा काहीतरी. हे बघा. चला, पहिले दुकान लावून घेऊ, नंतर बघू काय ते. नंतर बघू म्हणजे नंतर तुम्हाला सांगतोच मी कुठे चाललोय काय वगैरे. तर चला, पहिले दुकान लावून घेऊ. चला तर काही सर्व मावरा वगैरे लावून झालेला आहे आणि सर्व साफसफाई वगैरे सर्व करून झालेले आहे. असंच बघा, तर एकला मावरा लावले, पूर्ण साफसफाई करून घेतली. बघा किती घाण होती 5 मिनिटं अगोदर इथं. सर्व म्हणजे सगळं कोपऱ्या कोपऱ्यातून झाडून घेतलं, सगळीच घाण काढले बाहेर. आता बर्फाची काय टेन्शन नाही, बर्फ आपला फुल भरलेलाच आहे फ्रीज, बघू शकता.
आणि दोन लाद्या आहेत तशा, दोन का अडीच आहेत वाटतं. तर आता आपलं एकच काम बाकी आहे, तो म्हणजे कात्या पाजवायचा. कात्या पाजून घेऊ. हे बघा 3 कात्या आहेत, तर पटापट पाजून घेऊ. मग दुसरं काम आहे तर नंतर बघू, पहिले कात्या पाजून घेऊ. चला चला तर काहीच टाईम तर झालाय, 11:30 वाजलेत. मस्त नाश्ता करून घेऊ. तर नाश्ता करायला आज मी वडापाव आणले, मामा पण ना आले. मामा नाही तर मामा नाश्ता घेऊन येतो, तुम्हाला तर माहीत आहे. मामा वगैरे ना आलेत, तर आज मी एकटाच आहे. तर वडापाव आणले असतं तर वडापाव खाऊन घेऊ मस्त. हे बघा थोडेफार गिऱ्हाईक होते म्हणून जरा टाईम झाला. तर चला आता टाईम भेटला तर पहिले नाश्ता करून घेऊ. आपल्याला बर्फ पण कापायचा बाकी आहे. पहिले नाश्ता करून घेऊ. नाश्ता केल्याशिवाय डोकं नाही चालत ना भाई, जोपर्यंत जरा पोटात अन्न नाही गेलं तोपर्यंत डोकं नाही चालत. त्यासाठी पहिले नाश्ता करून घेऊ. चला ना तर चला तर काही नाश्ता वगैरे करून झालेले आहेत ना, आपले भाऊ आलेत आपल्याला भेटायला, बघू शकता. काय बोलता, कुठून आले तुम्ही?
भाऊ मी भिवंडीवरून आलोय.
कोणाकोणाचे ब्लॉग बघता तुम्ही?
बाकी भाऊचे, तुमचे, रोशन दादाचे, बाकी आई बी भरत ना,
वा वा वा, सर्व बरे आहेत. आल्याबद्दल धन्यवाद भाऊ तुमचा.
Thank you, thank you भाऊ.
आता कुठे चालले तुम्ही?
आम्ही चालू आहे इथं तुर्भ्याला चाललोय.
तुर्भ्याला चालले.
टेम्पो आहे, टेम्पो
तर भाऊचा इथं टेम्पो आहे, भाऊने आपलं दुकान चालू बघितलं ना, भाऊ भेटण्यासाठी थांबले, त्याबद्दल भाऊचं खरंच मनापासून धन्यवाद.
चाललो तर तुर्भ्याला चाललो डिलिव्हरी करायला. बाकी तुमचे ब्लॉग बी मी बघतो मी, जरा व्यवस्थित असतात तुमचे ब्लॉग, एकदम चांगले असतात.
Thank you, thank you. मग
बस बरं.
तर गाईज ते भाऊ आले, ते भेटले भेटले, लय भारी वाटलं बोलून खरंच सिरियसली गाईज. आणि मला लाज पण वाटत होती थोडीफार, कसं मी म्हणजे म्हणजे पहिल्यांदा असं कोणतरी भेटायला आलं ना भाई. जसे ते गाडीतून उतरले ना भाई, हातबीत मिळवू लागले. मी विचार करतो भाई कोण, नंतर बोलले तुमचे ब्लॉग वगैरे बघतो. खरंच खूप खूप म्हणजे खूपच बोलू नाही शकत एवढं भारी वाटलं ना गाईज सिरियसली ना. पहिल्यांदाच असं कोणतरी बोलले. पण दादा वगैरे, दादा आई नव्हते ना, त्यामुळं दादा असता तर दादाला पण भेटण्यासाठी आलते. मेन खास गोष्ट दादासाठी चालते, पण मी दिसलो तर ते माझ्यासाठी बी थांबले. तर खरंच गाईज असंच तुमचं प्रेम राहू द्या, खरंच खूप भारी वाटतं. मला आता बोलायला शब्द पण नाहीत, काय बोलू काय विचार पण येत नाही काय बोलू ते. सिरियसली खरंच खूप प्रेम आहे तुमचं, धन्यवाद. तर गाईज दुपारचं वाजलंय, 1 वाजलाय, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आज कस्टमर जरा कमी होते म्हणून लवकरच दुकान बंद केलं आहे. आता जातो मस्त फ्रेश वगैरे होतो. तर आपल्याला काय आराम वगैरे करायचा नाही, आपल्याला प्रॅक्टिस बी करायची अंड्याची. तर मी बोललेलो तुम्हाला बघा, आज आम्ही चाललो दिवेला, म्हणजे असं सराव आहे तिथंच चाललो आहे. तर सर्व पोरं वगैरे लवकरच येतील. टायमिंग तर 3चा दिला आहे, बघू किती टाईम होतो. आता 1 वाजलाय, जातो पहिले फ्रेश वगैरे होतोय, म्हणजे फ्रेश वगैरे होतो आणि काय बोलतो त्याला लगे मैदानात जातो, बघू कोण पोरं आलेत का नाही. तर चला, जसं आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू आहेतच ना, तर बघा पुढे काय होतं ते. तर चला आता जायला निघतोय मी मस्त. आणि भाई आज मामा बी नाही, आई पण नाही, दादा पण नाही, कोणीच नाही. आज पहिल्यांदा असं झालं माझ्यासोबत की आई, दादा, मामा कोणीच नाही, मी एकटाच होतो आज. तर चला जायला निघतोय.
मामाची गाडी आपल्याकडे, हे बघा. तर चला निघूया. चला तर काय संध्याकाळचे वाजलेत, म्हणजे 5च वाजलेत. टायमिंग तर 3चा होता, पण 3 वाजता कोणीच नाही आले. सो आम्ही मोजकीच पोरं आलोय. तर मागे प्रॅक्टिसला थांबलेत बघा पोरं. ही बघा एवढीच पोरं आहेत, बाकीचे आले नाहीत. असंच नॉर्मली प्रॅक्टिस करू. थर काय आपल्याला लावायचे नाहीत, पहिले आपल्याला ती रस्सी बांधायची. ती रस्सी बघते, ती बघा ती रस्सी ती बांधायची. इथं या साईडला मी खड्डा बी खोदले. हे बघा इथं बांबू घालायचा आणि आपल्याला पहिले इथं हंडी लावायची ना, सलामी देऊन लगेच जायचं आहे. यांची अशी प्रॅक्टिस चालू आहे, बघू शकता. हे बघा.
अरे ये काय ना याचा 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 दे ना याचा.
चला तर काही संध्याकाळच्या वाजले 8:15 वाजलेत. तर आता मी सर्व पोरं इथं प्रॅक्टिस वगैरे करून चाललोय. सो थर वगैरे तेवढे काय कडक नाही लागले, तरी पण आम्ही प्रयत्न करतोयच. तर असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा तुम्ही कसं थर थर लावतो कसे नाही. बघा सर्व पोरं आपली रेडी आहेत, सर्व A to Z. हे बघा.
गाईज, गाड्या कमी पडतात म्हणून बघा पोरं कशी आहे का. पोरं जास्तीने गाड्या कमी झाल्या. हे बघा. चल घे, चल फोड फोड घे, चल. मोरया. चला तर गाईज, पोहोचलो पेट्रोल पंपावर. पहिले पेट्रोल वगैरे टाकून घेऊ गाडीमध्ये. पेट्रोल नव्हतं गाडीमध्ये, मध्येच रस्त्यातच बंद पडले. नशीब पेट्रोल पंप जवळ होता म्हणून. या साईडला बी आहेत अविनाश वगैरे, त्या साईडला सत्यम वगैरे आहेत. आणि या साईडला आम्ही पेट्रोल वगैरे भरतोय न लगेच जायला निघू बाई. बघू आता पुढे गेल्यावर कसं होतं काय होतं ते. ब्लॉगमध्ये नक्कीच राहा, कंटिन्यू राहा असंच आणि ब्लॉगमध्ये बघत राहा काय होतं काय नाही ते. तर चला पहिले पेट्रोल वगैरे भरून घेऊ, नंतर बघू पुढचं पुढं. अर्धी पोरं गेलेत आमचे, फक्त आम्हीच बाकी आहे. तर आम्ही आता पेट्रोल वगैरे लगेच निघू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका नक्की. हे बघा,
हाय गाईस, कसे आहेत? बरे आहेत ना? आम्ही बरे आहेत भाई, तुम्ही बरे आहे का?
लागणार ना फक्त कडक
लागतील ना भाई, लागतील, शब्द आहे.
हा.
लागतील लागतील, तुझा आशीर्वाद आहे.
तर आमचे सर्व पोरं आहे फुल एक्साइटेड, म्हणजे खूपच म्हणजे खूपच भाई, सांगून फायदा नाही त्यांचा काय. तर चला निघूया, निघा तर भाव्या, चला निघूया काही. बघा आता पुढे काय होतं ते. भाई आमच्या पोरांचा काय भरोसाच नाही, कुठे अर्धी इथं अर्धी तिथं. तर आम्ही असंच चाललोय आता, चाललोय म्हणजे एका मागे एक. पण कधीपासून आम्ही याला शोधतोय त्याला शोधतोय असं होतच राहतं. म्हणून गाड्या नाही घेतल्या पाहिजे, टेम्पो मध्येच घेऊन जायचा. भले जागा भेटो का नाही भेटो वाईट, पण टेम्पो मध्येच डायरेक्ट कोंडायचा. कारण की लय वांदे होतो माहिती का, एक इकडे जातो त्याला बघायला लागतं, त्याला बघितला गेला की दुसरा इकडे जातो. कसं झालेलं भाऊ असा. तर निघूया गाईच, ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. टायमिंग होता 8:30चा, पण वाजलोय तर 9 वाजलेत, तरी काय नाही. तर चाललोय असते असते, चालू का चाललोय, काय टेन्शन नाही. भावेश भाऊ बी आपला हेवी हेवी ड्रायव्हर, त्याला दिसतं का नाही काय माहित अंधारात दिसतं का भावेश? चला काय.
दसरा उत्सव 2025 ज्योतिताई पाटील यांच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. प्रकाश पाटील यांचं पुन्हा एकदा ज्योतिताई पाटील यांच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. चला या, आम्ही निवेदन गोविंद पथक पुढे.
ज्योतिताईचं योगदान
सहा थर ऑलरेडी लागले, त्यामुळे पाच थर ज्यांनी लावले आहेत गोविंदा पथकांनी त्यांना बक्षीस नाहीये. पहिले प्लीज वरती जेवढे उभे आहेत तेवढे जर सर बाजूला व्हा, तिथे ऑर्केस्ट्रावाले दिसतील कसे? अरे ते गायक लोकांना दिसून द्या. मॉनिटरचा आवाज. जय मल्हार भले तयार राहा. सावकाश लावा, वेटिंग करा. चला सावकाश, 7 थरांचा प्रयत्न. हात वरती जवळ या ना इकडे स्टेजच्या बाजूने, काय करताय? साबे जय मल्हार साबे आपण तयार राहा. लागलेले आहेत, तीन लागले, चौथा थर आता उभा राहतोय. लागतील नाही. सावकाश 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 सावकाश. म्हणून पहिले सांगितलं रिस्क नकोय.
चला तर गाईज, आम्ही आता चाललोय घरी. सो आपले सहा थर कडक लावायचे ते का लागले नाही थोडी, म्हणजे मला पण लोड आला म्हणून मला काय तेवढं वजन काय म्हणजे बॅलन्स तेवढं कंट्रोल आला करता आलंच ना पाहिजे, म्हणजे करताच आला नाही, बाकी काय नाही. पण नेक्स्ट टाइम भाई काही पण करून भाई लावायचं सहा कडक.
प्रॅक्टिस करू चांगली.
एक कसा सीन झाला माहिती का, आम्ही करायचो, जाऊ द्या ते सांगायला बी मला वेगळं वाटतं,
पाचची प्रॅक्टिस लावले सहा.
पण आम्ही एक जल्लोषामध्ये सहा थर लावले. आम्ही पाचचीच प्रॅक्टिस करायचो, पण यावर्षी आम्हाला काय पण करून कडक मध्ये सहा थर लावायचेच गाईज, काय पण करून, म्हणजे किती बी काय बी हो, किती बी जोर हो, पण भाई आम्ही सहा थर लावल्याशिवाय राहणारच नाही, काय पण असू द्या. पुढचा विषय पुढे राहिला, पण यावर्षी कडक सहा थर लावायचे होते, पण तो काय नाही, पहिल्यांदाच आलेलो. सो पहिल्यामध्येच असं झाला, वाटलं नव्हतं असं म्हणजे वाटलंच नव्हतं असं होईल, कारण की आमचे सर्व पोरं एकदम उत्सुक होते, म्हणजे एकदम जल्लोषमध्ये होते की आमचे सहा थर एकदम आरामात लागतील, पण काय नाही गाईज,
एरियामध्ये एवढा टाइम लागतो, इथे लवकर लागला.
तरी तर आम्ही 15 सेकंद लावला तर आमच्या एरियामध्ये आम्हाला 2 मिनिटं 3 मिनिटं लागली, तरी पण आमचे सर्व मित्र म्हणजे जे बेसचे पोरं होते ना गाईज, त्यांनी सिरियसली खूप कंट्रोल केला. मला स्वतःला माहीत होता माझ्यावर किती वजन होता, तर माझ्या खालच्या ना लई कंट्रोल केला गाईज, शपथ. काय नाही गाईज, थोडासा मन उदास, म्हणजे थोडासा जीवाला लागले भाई, कारण की मी नसतो वाकलो तर थर नसता पडला. पण काही नाही गाईज, असा हार मारून तर चालणार नाही, कारण की आपल्याला काय पण करून सहा थर कडक लावायचे म्हणजे लावायचे. तुम्ही माझ्या चेहऱ्याचा हावभाव बघू शकता, मला माझं बिलकुल मन इच्छाच नाही माझी, शपथ सांगतो. तरी पण गाईज ट्राय तर करीलच भाई. चला आता निघतो आम्ही. शपथ गाईज लय मनाला लागला, जीवाला लागला माझ्या, शपथ. माझ्यामुळे बोललो आलो, लय शपथ जीवाला लागली. काय नाही गाईज, आता करू प्रयत्न करू, पण भाई सहा थर लावल्याशिवाय राहणार नाही, काय पण असो, काय पण असो. बोली केली ना सहा थराची, सहा थर कडकमध्ये लावणारच. चला निघतोय आम्ही आता.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.